हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? माझं तर काय नाही झालं बरं का अजून, माझं काय आवारलं बी नाही. हो का बसली या पोरी गेल्या सगळ्या शाळेत सकाळी, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते दिवसभर असं म्हणजे एकटं एकटं असलं ना मन नाही लागत. एकतर फोन पण जास्त मी म्हणजे ही करत नाही, शिलाई मशीनचं ही काम चालू असतं माझं बरं का, त्यात काय वाद नाही, पण अजून काय माझं आवरलं नाही. आता काल जुना बंगला आपला काढलाय हो का, तर असं म्हणजे उदासी म्हणजे ही काय म्हणतात बुच बुच दिसतंय सगळं, म्हणजे असं मोकळं मोकळं वाटतंय ना, काहीतरी गमावल्यासारखं वाटतंय. तर आता तुमचं दाजी बी नाही तर घरी. आता मुरुम हे काल पाय फुटला होता भाऊ बहिणीनं, ते ह्याचं काम चालू होतं ना, तर तुम्हाला सांगते हे काय काल खोदलं, वर टाकीला पाणीच जात नव्हतं, मग खांदलं तिथं आणि हे काही खड्डा करून तिथं प्लॅस्टिकची पिशवी बांधली. एकतर तुम्हाला तर माहिती आहे आत्ताच आहे ना ह्याला नवीन मोटर ही टाकली, असेच पाण्याचा प्रॉब्लेम यायचा म्हणून हो का नवीन मोटर ही आताच टाकली. आणि त्याच्यात परत आज काल पायपाला तिथं वड बसली, तिकडं पाणी नेलं होतं का ती प्राजक्ताचं झाड आहे तिथं तुटी नाही का तिथं नेलेलं, मग ती जेसीबीनं वडल्यामुळं निघालं पाणी, पाण्याचं पाईप उपसून निघालं. आता ही झाडं लावल्यात इथं पण अशी वाकडीच बसल्यात बरं का, ती व्यवस्थित लावावं लागते झाडं. आता उद्या आहे तर तुमचं दाजी घरी. आता ही काय माझ्या बसकी बात नाही, जेवढं होईल तेवढं बघू, केलं तर करेन बी. आणि काल तेवढं बांबू आणल्यात काढून आपल्या जुन्या बंगल्याचं, जेवढं निघत्यात तेवढं आणलं काढून, ते काय तिथं सरकावलं तर मग जेवढं निघल तेवढं काढलं. काय इथं आज प्राजक्ताच्या फुलांचा सडा बघा हो का, जुन्या ह्याच्यावर पडायचा, जुन्या आपल्या पहिलं इथं जुनं घर होतं त्याच्यावर पडायचा, आता तुम्हाला सांगते खाली पडायला लागलं हो का प्राजक्ताची फुलं. दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते भाऊ बहिणींना कसा पडलाय सडा बघा. तरी ती एक झाड राहिलं बघा, ती बी झाड काढून असं साईडला कुठंतरी लावावं लागल. आता उद्या ही मुरून फिरून नीट करून घ्यावं लागल. दाखवते तुम्हाला प्राजक्ताच्या फुलाचा सडा. हो.
काय लय येते, दोन आहेत ना झाडं, एक दत्ताच्या झाडापाशी इथं एक आहे, प्राजक्ताचं इथं एक आहे. तरी लय छाटणी करतोय ह्याची. आप वाकडे बसलेत ना जरा झाड. आज जरा कडक ऊन पडलंय चांगलं. का रे
का ना?
हिंडतो काय? अरे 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 हो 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 पडला असताना मम्मी कुठे गेली?
आई बरं.
तर असं भाऊ बहिणीनं आता का रे
काय नाही, ब- बघत होतो, भारी केलंय आता.
काय म्हणला?
भारी केलंय.
भारी केलंय म्हणतोय. पोरगा आहे, शाळेत गेला असता तर काठी घेऊन हिंडला असता का? होय रे हा शाळा म्हणलं की त्याच्या आहे ना आगाव काटा येतो बघा.
गप्पा राव.
तर आता हो का फुलं ही उमारली बरं का, फुलं चांगली मुळा ढाळाशीच काढली होती ही ही झाड. निम्मी झाडं तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं ह्यात पुरण्यातच गेल्या, चांगलं छाती इतकाला खड्ड करून पुरले ती झाड. आता म्हणजे ऊन आज जरा कडक पडलंय, कडक मोकळं ढाकळं. आता तुम्हाला सांगते इथं मस्त पैकी असं प हे करून घेतलं ना चांगलं एकसारखं आणि हे केलं ना अजून झाडं आता म्हणलं बघू आता झाडं आणावी लागतील, पेरू चिकू परत तुम्हाला सांगते बाकी सगळी झाडं आणून आता लावाय लावून घेऊ आपण इथं. आता इथं इथं नाही बरं का मधी, कारण की मधी नाही झाडं, मधी झाडं लावल्यावर काय होतं प्रॉब्लेम होतो मग. ठीक आहे.
असं चांगलं पटांगण झालंय बघा आता. पण ती प राय सवय लागली असं उठलं की आपला जुना बंगला दिसायचा ना, त्याच्यामुळं तर बुच बुच दिसतंय. म्हणजे असं पहिले इथं बसलं की बघा असं फिरावलं का नाही की आपला जुना बंगला दिसायचा, पण आता आपला जुना बंगला दिसत नाही भावा बहिणींना. लय परिस्थितीतून दिवस आपण काढल्यात आहे आपल्या जुन्या बंगल्या. ही आठवण असते माणसाची, दिवस आठवते तर ती जुन्या बंगल्याकडे बघितलं ना की पहिलं दिवस आठवायचं. ती माणसाची म्हण आहे ना की कुठली बी गोष्ट मग एकदा ध्यानात न गेली की गेली. ज्या वेळेस जुन्या बंगल्याकडे बघायचो ना त्यावेळेस आपण आपली परिस्थिती ज्या जशी आपली आपल्या बरोबर काय अवस्था आपली व्हायची ना ती आठवायची. ती माणसाची म्हण आहे ना, जर एखादी गोष्ट जर लक्षात ठेवायची म्हणलं ना तर ती जखम आहे ना असली ना, ती जखम सारखी वली की ठेवली ना तर ती आठवतं. तसं त्या जुना बंगल्याकडे बघितलं की पहिलं दिवस आठवायचं की आपण कुठली परिस्थितीतून दिवस काढलं, असल्या पावसा पाण्याच्या दिवसात आपली काय अवस्था होती असं आठवायचं जुन्या बंगल्याकडे बघितलं की. पण आता जुना बंगला काढलाय तर नुसतं उदाशी, तुम्हाला सांगते उदास उदास वाटतंय. आणि त्याच्यात विषय असा की भावा बहिणीनं कुणाच्या घरी सुखाचा दिवस तर कुणाच्या घरी दुःखाचा दिवस. आज म्हणजे आमच्या ते गावात गावाकडच्या साईडला आहे ना, म्हणजे एक माणसाचं म्हणजे दुःखद ही बी झालं बरं का, अटॅकचा काय प्रकार का काय झाला, नेलंय वाटतं दवाखान्यात, मग कोणास ठाऊक काय होतं. आणि मग हे असं कुणाचं काय ऐकलं ना की मग ते आपलं दिवस पण राहते मोहर उभा बरं का, म्हणजे असं आठवतं आपल्या बरोबर बी दुःखाचं दिवस म्हणजे माणसाचं लय वरडलेला आरडलेला आवाज आला ना असा कोणाचा की लय मला तर लय उदाशी भरते बघा. असं ही होत नाही, मन लागत नाही मग कशावर. जायचं तर सगळ्यालाच आहे बरं का भावा बहिणीनं, सगळ्याचं ठिकाणी एकच आहे. पण तुम्हाला सांगते ती परंपरा आपला जे जीवातलं म्हणजे जवळचं माणूस गेले माणसाला जी तकलीफ होती ती ज्याच्या त्याच्या घरच्यांनाच माहिती असते आहे का नाही. ते माणूस जे ज्या त्या घरचा जो मा आहे ना तो सांगू शकतो त्याची तकलीफ.
पण काय आहे, किती काय केलं तरी काय जगापुढे तकलीफ दाखवण्यानं दिसते असं नाही. ज्याची त्याची तकलीफ ज्याची त्याला माहिती असते भाऊ बहिणीनं. पण माणूस आहे ना तरी आजकालच्या जमान्यात स्वतःला आहे ना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे करतो. राहत्यात आता मी, तुम्ही नाही बघितलं का? मी पण लय म्हणजे असं बिगर टेन्शन असल्यावर राहते, टेन्शन नाही काय नाही, आणि घ्यायचं बी नाही कोणाचं टेन्शन घ्यायचं, टेन्शन नाही आपण घेत आता. जीवन एकदाच आहे भाऊ बहिणीनं, घडीत काय होईल सांगता येत नाही. माणसाचं घडीचं घड्याळ आहे, घडीत आहे तर घडीत नाही. मी तुम्हाला सांगते आता ही राहिली गोष्ट तर कमेंट करणारी. आता काय काय लोक वाईट वाईट अशी बोलतात, वाईट वाईट कमेंट ही टाकतात. मी ह्यांना सुद्धा आहे ना म्हणजे नजर अंदाज कराय चालू केले का माहितीये का? कसं असतं, जे जे त्याचे कर्म ज्याला त्यालाच भोगायच्यात भाऊ बहिणीनं. आपण कुठे किती जरी कोणाला हे केलं तरी एक एका माणसाला सवय लागलेली असते की ते त्याची जी त्याची खोड आहे ती काही जात नाही. आणि आपलं पण रक्त आटवायचं काम करायचं आपण. त्यापेक्षा आहे ना कोणाला काय बोलायचं ती बोलू द्या. शेवटी सगळं काय म्हणतात, पहिली होती वर पण आता खालीच आहे म्हणतात फेड, बरोबर का नाही? त्याच्यामुळे जास्त डोकं लावायचंच नाही, चालवायचंच नाही कोणाला, आणि आपल्याला त्रास करून घ्यायचा नाही. कारण की असल्या लोकांना जरी आपण बोलायचं म्हणलं ना तरी तुम्हाला सांगते आपल्यालाच त्रास होतो ना, ते होतो का नाही होत. त्यापेक्षा आपणच जर नाही बोललो असल्या लोकांना तर कशाला आपल्याला तरी त्रास होईल नाही का? कोणाचं त्रास करून घ्यायचा नाही, कोणाच्या बुद्धीला पटल तसं बोलू द्या, काय कमेंट टाकायच्या ती टाकू द्या. जैशी करणी वैशी भरणी, आपण केलं तर आपल्यालाच फेडायचंय, बरोबर का नाही? आपण केलेली करणी आहे ना ती दुसऱ्याला फेडावी नाही लागत, ती आपल्यालाच फेडावं लागते. त्याच्यामुळं जैसे कर्म वैशी काय, जसं कर्म असेल तसंच फळ भेटतं त्याला. मग कोणाला कसं कर्म करायचं ते ज्याचं ते ठरवल, बरोबर का नाही? तर जाऊ द्या मरू द्या, ती विषय सोडून देऊ आपण. तर भाऊ बहिणीनं हो का मस्तपैकी आता दिवाळीची तयारी करायची. आता दिवाळी आली जवळ, <laughs> दिवाळी आली बघत बघत. आता दोन तीन दिवसांना आता आमच्या इकडं तर म्हणतात की दसरा गुरुवारी आहे, पण आमच्या इकडं म्हणतात बुधवारीच, उद्याच उद्याच तिकडं चिचहारेला म्हणजे सॉरी तुम्हाला काय चिचारी माहिती, आमच्या इकडं कार्यक्रम असतो, त्या चिच जी झाड आहे तर तिथं त्याचं नावच चिचारी ठेवलंय. तर उद्याच दसऱ्याचा कार्यक्रम उद्याच आहे म्हणते ती, पण तुमच्या इकडं कधी आहे सांगा. तर आमच्या इकडं हो का वेगळीच परंपरा, रविवारी आहे आपलं, गुरुवारी आहे दसरा आणि बुधवारीच चाललंय, बुधवारीच उपासही सोडतील बघा आता इथं आमच्या इकडची परंपरा. आता ज्याची त्याची परंपरा काय सांगू आपण, होय आपल्या एकाच्या म्हणण्यावर थोडंच, पण कॅलेंडरच्या म्हणण्यावर तरी चालावं असं माणसांनी मला वाटतं. कॅलेंडरात लिहिलेलं आहे ना कोणत्या दिवशी काय आहे कोणत्या दिवशी काय आहे ते, बरोबर का नाही? तर चला भाऊ बहिणीनो, काय नाही आज माझं जरा हे झालंय, मनच लाग नाही, काय झालंय कोणास ठाऊक. पुरी येऊस तर तसंच होईल मला बहुतेक. तर मग शिलाई मशीनवर बसलं तरी शिलाई मशीनवर पण लागाय पाहिजे, मग शिलाई मशीनवर बी बसावं बसावं म्हणलं शिलाई मशीनवर. तर मग एक जम्पर शिवलाय काल, म्हणजे एकच शिवलाय मी जम्पर काल, परत काय शिलाई मशीनवर बसलीच नाही काल. आता तुम्हाला सांगते हीच काम चालू होतं याचं, आपल्या जुन्या बंगल्याचंच काम चालू होतं, ते काढायचं, त्यातच गेला दिवस, दिवस गेला पार दिवसभर त्याच्यातच. काल बी व्हिडिओ बी टाकला एकच तुम्हाला, परत काय व्हिडिओ बनवायची हीच नाही झाली.